पहलगाम हल्ल्यासंदर्भात आज सीसीएसची सुद्धा दुसरी बैठक पार पडणार आहे. सुरक्षा विषयक समितीची ही अकरा वाजता सुरू होणारी बैठक आहे. पंतप्रधान Narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेच्या तयारीवर बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान या बैठकीत नेमके कोणते नेते उपस्थित असणार आहेत बघूयात. पंतप्रधान Narendra modi उपस्थित असेल कॅबिनेट सुरक्षा समितीच्या बैठकीसाठी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा उपस्थित असतील. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची सुद्धा उपस्थिती असेल. Chief of defence staff Anil Chauhan सुद्धा उपस्थित असतील. आर्मी प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी सुद्धा हजर राहणार आहेत. वायुसेना प्रमुख air marshal A P Singh सुद्धा यावेळी हजर असतील कॅबिनेट सुरक्षा समितीच्या बैठकीला. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी सुद्धा हजर असतील. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले जात आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. शिवाजी, आज अनेक महत्त्वाच्या बैठका पार पडत आहेत, सगळ्या सैन्य दलांचे प्रमुख त्यासाठी उपस्थित असणार आहेत. पाकिस्तान विरुद्ध जी मोठी कारवाई करायची, चोख प्रत्युत्तर द्यायचं आहे, त्यासाठीच या सगळ्या बैठका आहेत असं म्हणायचं का?
अगदीच आज होणाऱ्या या बैठकांकडे आणि भारताच्या भूमिकेकडे सर्व जगाचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म
एकीकडे ट्रम्प यांनी टॅरिफ डागलं होतं, त्यानंतर भारत ही सगळ्यात मोठी जागतिक बाजारपेठ होण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये ज्या पद्धतीने अलीकडच्या काळा काळामुळे भारत हादरलेला आहे, त्या दृष्टिकोनातून भारत जे प्रयत्न करणार आहे त्याकडे जगाचं लक्ष असणार आहे. त्यामुळे पूर्ण जगाचं लक्ष आहे. त्या त्यानंतर आपण पाहिलं असतं अँटोनियो गुटेरेस यांनी परराष्ट्र मंत्र्यांना फोन केला आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल झालेली आपली कॅबिनेट सिक्युरिटी काउन्सिलची बैठक, त्यानंतर दुसरी आजची बैठक होते. त्या बैठकीमध्ये काल ज्या योजना सर्व या अधिकाऱ्यांनी सांगितल्या त्या त्यापैकी कोणत्या योजनेवरती शिक्कामोर्तब करायचं, त्यावरती हिरवा कंदील द्यायचं काम आज होऊ शकतं. त्यानंतर जर भारताने पाकिस्तानवरती हल्ला केला तर त्याच्यानंतर प्रत्युत्तर दाखल केल्यानंतर भारतावरती जर आर्थिक काही परिणाम होतील त्या परिणामांचा विचार करण्यासाठी आर्थिक समितीची बैठक होणार आहे.
हम्म
त्यामध्ये अर्थमंत्री असतील, पंतप्रधान असतील, नितीन गडकरी असतील, बाकी एनडीएचे काही घटक सदस्य देखील या बैठकीच्या या सदस्य समितीचे सदस्य आहेत, तर त्यांची एक बैठक होणार.
हम्म हम्म
त्याच्यानंतर राजनैतिक काय परिणाम होतील त्या संदर्भात देखील एक राजनैतिक बैठक जी आहे ती देखील पंतप्रधान Narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि ती चौथी एक महत्त्वाची बैठक म्हणजे कॅबिनेटची बैठक. कॅबिनेट बैठक ही रेग्युलर असते. भारतामधील इतर विकास प्रकल्प जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये निर्णय होतील आणि पंतप्रधान Narendra modi आपल्या कॅबिनेटला दिलासा देतील की आपण या सगळ्या संदर्भामध्ये नक्की काय करतो करत आहोत याची माहिती जी आहे ती दिली जाईल. एकंदरीत पाहता बाकी जे वेगवेगळे विभाग आहेत, कॅबिनेट मंत्रालय आहे, त्यांची काय भूमिका आहे या संदर्भामध्ये ते देखील जागून जाणून घेतलं जाईल.
हम्म
जसं की हवाई मंत्र्यांकडनं, हवाई वाहतूक मंत्र्यांकडनं पाकिस्तानने ज्या पद्धतीने आपल्यावरती बंदी घातली त्या पद्धतीने भारताने जर बंदी घातली तर पाकिस्तानला कसा पट कशा पद्धतीने फटका बसू शकतो आणि ते करणं गरजेचं आहे का, या संदर्भात निर्णय घेणं अपेक्षित आहे.
हम्म जी
कृषी बाबतीमध्ये काय परिणाम होऊ शकतो, बाकी ज्या ज्या बाबतीमध्ये पाकिस्तानकडनं काही गोष्टी आयात निर्यात होत असतील तसंही त्या बऱ्या बऱ्याच दिवसापासून बंदच होतं. मात्र या सगळ्याचा परिणामांचा विचार देखील छोट्या छोट्या गोष्टींचा करणं गरजेचं असतं. युद्ध म्हणजे युद्ध सीमेवर लढवण्यापूर्वी त्याची तयारी ही महत्त्वाची असते, त्यामुळं त्याची तयारी जी आपण जर पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात तयारी भारतामध्ये सध्या सुरू आहे, सीमेवरती सुरू आहे, राजनैतिक सुरू आहे, आर्थिक बाबतीमध्ये सुरू आहे.
हम्म.
या सगळ्या बाबतीमध्ये तीनही दलाला ज्या ज्या गोष्टी आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी देणं देण्याचं काम भारत सरकार करत आहे.
हम्म.
आणि खंबीरपणे भारताचे इतर पक्षही, विरोधी पक्ष असो किंवा इतर पक्ष असो, ते देखील भारत सरकार त्याचबरोबर भारताचे तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत, तिन्ही दलाचे आपले तिन्ही दल आहे त्यांच्या मागे विश्वासाने उभे आहेत आणि त्यांनी आपला भारताचा विश्वास जो आहे तो सातत्याने सार्थकी ठरवलेला आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना हव्या त्या गोष्टी देणं आपलं काम आहे.
जी.
त्याच्यासाठी वेगवेगळ्या बैठका ज्या आहेत त्या निश्चितपणे आज दिल्लीमध्ये होतील. अकरा वाजता सगळ्यात महत्त्वाची कॅबिनेटची जी सुरक्षा समितीची बैठक आहे ती होणार आहे. त्या बैठकीकडे जगाचं देखील लक्ष लागलेलं असेल.
हम्म, हम्म. अगदी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.